काय किंमत सांगितली भाऊ?
हिचे 20,000 रुपये.
कोणत्या जातीचं?
कोटा जातीचा आहे.
काय किंमत सांगितली यांची?
त्यांचे का 30,000 रुपये जोडीचे.
जोडीचे गाबणी ना? काय किमती सांगितल्या यांचे?
20,000.
20,000. बोकडे का बारशी काय?
दोन्ही बोकडे वर सोजे ते.
दोन्ही बोकडे का? सोजत जातीचे 20,000 रुपये ऑफर सांगताय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं शेती संकल्प युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आलेलो आहे आपण लोणच्या शेळी आणि मेंढी बाजारात. पाहूया आजच्या बाजार शेळ्यांची काय किमती आहे. आणि आज तारीख 5 मार्च आणि हा बाजार दर बुधवारी भरत असतो आणि याचे व्हिडिओ आपण दर बुधवारी आपल्या चॅनलवर टाकत असतो. ते व्हिडिओ पाहत जा आणि व्हिडिओ कसा वाटतं हे कमेंट करून नक्की कळवत जा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. काय किमती सांगितल्या आज शेळ्यांची?
आता सरासरी सांगायची ती पहिलं रूपाट आहे, त्याचं 25,000 सांगतोय.
25,000 सांगतो. हिचे काय सांगितलं?
यांचं एक 22-22 हजार.
22 22. गाभणी ना?
हो, सगळ्या गाभण आहेत.
किती आणेल आज?
आज 14.
14. संपूर्ण आपल्या गावरानच आहे ना?
हो, सगळ्या गावरान काठेवाडी, इथं काठेवाडी.
इकडे काठेवाडी. त्यांच्या गावापर काठेवाडी
त्यांचे काय 16,000 15,000 असे काय.
गाभणी का?
हो, सगळ्या गाभण आहेत.
गाभणी शाळा मित्रांनो, 16,000 ने वापर.
विठ्ठल आहे.
बिट्टल कोणती?
ठीक आहे, तिकडची फार विठ्ठल आहे.
ठीक आहे. पहिलं रुपये इकडे
हा, पहिला रू दोन दात बच्चा विठ्ठल.
बिट्टल मित्रांनो.
दोन दात बच्चा.
दोन दाते का?
हा, पहिला रुपाट विठ्ठल.
हिची काय ऑफर आहे?
इथं 17,000.
17,000.
हा.
कारण आपला मोबाईल नंबर सांगा.
8806700808.
दर बुधवार राहते का?
हो, दरबुजोर इथंच.
गेटच्या समोर
हा, गेटच्या शेजारीच.
भेटून जाईल ना शेतकऱ्यांना कमी?
हो, कोणती पाहिजे ती मिळेल. काठेवाडी, विठ्ठल, गावरान.
मित्रांनो, यांची संपूर्ण अशी दावण आहे. बिटर काठेवाडी आपलं गावरान असं. काय किमती सांगितल्या बकरांच्या?
3,500 रुपये.
3.5.
बोकड 3.5, पाट 3,000.
3.5.
हो.
वय काय असेल साधारण?
ते 15 दिवसाचे 3 वर 15 3 3 वर.
हा, 15 दिवस आणि 3 एक वार. यांची काय ऑफर सांगितली?
त्यांचे 4,000 रुपये.
4,000. बोकडे पण आणि पाटी पण आहे काही?
बोकडे पाटी मिक्स आहे सारे.
दर बुधवार राहता का?
हा, दरबुधवार राहतो.
आपलं गेट समोर ना.
हा, गेट समोर.
आपला मोबाईल नंबर सांगा.
9689325781.
काय किंमत सांगितली यांची?
4.25ने सांगितले, 4.25ने.
बोकडे का पाटी?
बोकडे सगळे बोकडे, पाच पाच बोकडे.
संपूर्ण पाची बोकडे का? दर बुधवार राहता का?
दर बुधवारी राहतो.
व्यापारी शेतकरी आपण?
व्यापारी व्यापारी.
व्यापारी. मोबाईल नंबर सांगा.
9529162330.
कोणत्या कोणत्या बाजार करता आपण?
राहुरी, लोणी, घोडेगाव.
काय किंमत सांगितली भाऊ?
तिचे 20,000 रुपये.
कोणत्या जातीचं?
कोटा जातीचा आहे.
पाहू शकतात मित्रांनो, कोटा जातीचा बोकडे. सांगायला 20,000 सांगता येते. ते शिंग पाहू शकतात, कान वगैरे. घरचाच आहे का आपला?
हा.
घरचाच आहे का?
हो, घरचाच आहे.
शेवट किती होईल याची मग?
फायनल 18,000 रुपये.
फायनल 18.
हा.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9307164936.
काय किंमत सांगितली याची?
हिचे 10,000.
10,000. गाभण आहे खाटी? गाभण आहे. किती महिन्याची साधारण? 2 महिन्याची गाभण आहे. सांगायला 10,000 सांगताय. हिची काय सांगितली?
4.5.
4.5. पाट एक बोकडे? पाट आहे का? 4.5.
यांच्यावाले 28,000 सांगितले दादा.
दोन्हीचे?
हा, त्यांना दोन बकरे, तीन बकरे.
तीन बकरे. हे बच्चे आहे मित्रांनो.
हा, हे
काय ते पाटी बोकडे?
पाटी पाटा, तिन्ही पाटी.
तिन्ही पाटी का? पाहू शकता. काही कमी शेवट?
हा, होईल ना शेवट.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9604624160.
दर बुधवार राहता का?
दर बुधवार राहतो.
व्यापारी बाबा.
हा, व्यापारी.
कोण कोणत्या बाजारात राहतात?
सर्व बाजार करतो आम्ही हप्त्यातले.
काय किंमत सांगितली आहे शेळीची?
9,000.
9,000. गाभण आहे खाटी ती?
गावान गाव.
किती महिन्याची असेल गाभण?
4 महिने.
शेतकरीच आहे ना आपण? शेतकरी. काय किंमत सांगितली यांची?
त्यांचे का 30,000 रुपये जोडीचे.
जोडीचे. गाभणी ना? किती महिन्याची गाभण आहे?
ते आता 2-3 महिन्यानं.
महिन्याने जनते 4-1 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. 30,000 ऑफर सांगताय. शेतकरी का आपण? शेतकरी. कुठून आले?
इथल्या गावातले लोणीचे.
लोन पाहू शकतात. गाभणी. किमती काय सांगताय यांचे?
23,000.
23,000.
23,000 जोडीचे.
23,000 जोडीचे. वय काय असेल साधारण यांचे?
एक वर्षाचे.
वर्षाचे दोन्ही पण.
आतले थोडे.
हा, वर्षाचे आतले बघ. 23,000 ऑफर सांगताय. शेतकरी ना आपण?
हा, घरचे बोकडे, घरचे.
घरचे का? काय किमती सांगितल्या त्यांच्या?
20,000 जोडी.
20,000. ही पाट आहे ना, बोकडे आहे ना? पाट बोकडे. 20,000 ऑफर सांगताय मी. शेतकरी ना आपण? मामाची काय किंमत सांगली आहे पाटीची? 5,000. 5,000 रुपये किंमत सांगता याची. पाट आहे. काय किमती सांगितल्या यांचे?
5,000 रुपये.
5,000. पाट एक बोकडे?
पाट बोकडे.
पाट बोकडे. 5,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो, पाहू शकता. दूध पेत आहे सध्या ते शेळी.
पाहू शकता अशा प्रकारे. काय किमती सांगितल्या यांचे?
20,000.
20,000. बोकडे का बारटी काय?
दोन्ही बोकडे वर सोजत आहे.
दोन्ही बोकडे का? सोजत जातीचे 20,000 रुपये ऑफर सांगताय मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. साधारण वय काय असेल यांची?
वय 3 महिन्याचे आहेत फक्त.
3 का?
आदत बच्चे.
आता आपला नंबर सांगा बरं.
97 67 68 30 78.
दर बुधवार राहता का?
हा हा घरगुती.
दर बुधवार राहता का? पाहू शकता तुम्ही सोजत जातीचे. काय किमती सांगितल्या यांचे?
9,500.
9.5. पाट एक बोकडे.
हा वाटी आहे.
पाट एक बोकडे. पाटी का? 9.5 ऑफर सांगताय मित्रांनो. काय किमती सांगितल्या यांच्या?
यांचे 5,500.
5.5. पाटी का बोकडे?
तीन पाटी एक, तीन बोकडे एक पाटी, तीन बोकडे.
3 बोकडे आणि एक पाटी मित्रांनो. पाहू शकता. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9623940553.
दर बुधवार राहता का?
दर बुधवारी, दर बुधवारी.
काय किमती सांगितल्या यांचे?
यांचे 3.5 सांगितले.
3.5. याच्यात पाट किती आणि बोकड किती?
याच्यात दोन पाटे दोन बोकडे.
2 पाटी 2 बोकड.
हा, दोन पाटे दोन बोकडे.
दर बुधवार राहतो भाऊ?
हा, दर बुधवारी इथं गेटला राहतो जाळीपाशी.
मोबाईल नंबर सांग बरं.
80 80 34 26 57.
आज किती आणले होते भाऊ?
आज 15 आणले होते, 4-5 राहिले.
कोण कोणते बाजार करतो तुम्ही?
सारे लोणी, घोडेगाव, चाकण, बेला, आळेफाटा.
काय किमती सांगितल्या यांचे?
सांगाल 3-3 हजार रुपये.
3-3. पाटी का बोकडे?
काही पाटी काही बोकडे आहेत.
पाट किती?
2 पाटी आणि 3 बोकडे.
दर बुधवार राहतं का?
हो, दर बुधवार राहतो इथं बाजारात.
आपला गेट शेजारी.
हो, गेट शेजारी जाळीपाशी.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
77 41 06 27 39.
कोण कोणत्या बाजारात राहता भाऊ?
शुक्रवारी घोडेगाव, बुधवारी लोणी, शनिवारी चाकण, सोमवारी बेला.
तर शेतकरी मित्रांनो, इकडं संपूर्ण असा कटिंगचा माल राहतो. पाहू शकता आजचा बाजार असं संपूर्ण असं भरलेला आहे. दावणी वगैरे इकडे कटिंगचाच माल आहे जास्त. तर गेट शेजारी ते विक्रीला येत राहतात शेतकरी व्यापारी. पाहू शकता संपूर्ण असा बाजार. चला आता आपण मेंढी बाजाराविषयी माहिती पाहूया. सांगायला 30,000 सांगताय मित्रांनो. शिरोही जातीचा आहे. पाहू शकता कान वगैरे ते हे भरपूर उंच आहे. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9579135207.
भेटून जाईल ना कमी जादा करून शेतकऱ्यांना. काय किंमत सांगितली भाऊ याची?
याचे सांगायला 25,000.
25,000. शिरोही जातीचा आहे ना? द्या घ्यायची किती सांगितली? द्या घ्यायची किती?
24,000 रुपयाला फायनल देऊन टाकू.
24,000ला फायनल. आपला मोबाईल नंबर सांगा.
9881855928.
काय किंमत सांगितली मामा यांची?
अहो, यांची 5,500 रुपये किंमत सांगितली.
नगाप्रमाणे. नर आहे का मादी आहे?
5,000ला दिलेली आहेत आणि माझ्या दुई बी पण क्वालिटी बिल आहेत.
दोन्ही पण कोणत्या जातीचे आहे ते?
गावरानमधलीच आहेत.
गावरानमधले. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
99 60 9960594698.
घरी किती मेंढ्या आता?
घरी मेंढ्या 50 गाई आहेत.
50 लागले तर कोणाला भेटून जाईल ना?
हो, भेटून जाते. 5,000 पिल्लं दिली या भाऊला, हे बघ भाऊला दिली.
5,000 यांनी घेतले मित्रांनो पिल्लू. काय किंमत सांगितली मामा यांची?
त्याचे 25,000 रुपये.
25,000. वय काय असेल साधारण?
त्याचं आहे 2 वर्षाचा आहे.
2 वर्षाचे आहे. सांगायला 25,000 सांगताय, 2 वर्षाचं आहे तो नर आहे. काय किंमत सांगताय मामा यांची?
7,000 रुपये.
7,000 नाही, नगाप्रमाणे 7,000 रुपये किंमत सांगताय. नर किती आहे, मादी किती साधारण?
6 नर आहे, 5 मादे.
काय किंमत सांगितली याची?
18,000.
18,000. मेंढीची 18,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो. वय काय असेल?
1.5 वर्ष.
चल. तर शेतकरी मित्रांनो, असं संपूर्ण मेंढी बाजार आहे. चला तर भेटूया असंच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.